नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita शहराच्या विकासासाठी आम्ही तब्बल दोनशे कोटी रुपये आणले असताना विरोधक शून्य रुपये निधी आणला अशी खोटी माहिती पसरवत आहेत. त्यांच्या या दाव्याला युवा नेते अमोलदादा बाबर यांनी थेट आणि ठोस प्रत्युत्तर देत जाहीर आव्हान केलं. उद्या शिवाजी चौकात स्टेज लावा, मी सर्व पुराव्यासहित उपस्थित राहीन. आम्ही शहरासाठी निधी आणला नसेल तर मी माघार घेईन, पण दोनशे कोटींचा निधी आणल्याचे पुरावे मी दाखवले तर तुम्ही सर्व राजीनामे देऊन घरी जावं, असे अमोलदादा बाबर यांनी विरोधकांना आव्हान दिले. ते पुढे म्हणाले, चाळीस वर्ष सत्ता भोगूनही VITA शहरासाठी तुम्ही नेमकं काय केलं? तुम्ही काय करणार हेही सांगू शकत नाही. म्हणूनच मुद्दे बदलून भावकी भावबंदकीवर निवडणूक नेण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोकांना भुलवण्याचा हा प्रयत्न आता चालणार नाही. अमोलदादांनी विरोधकावर तीव्र शब्दात टीका करताना म्हटलं की एका भल्या माणसाला तुम्ही फसवलं. राजकारणात एखादी गोष्ट होणार असेल तर स्पष्ट हो सांगा आणि नसेल तर नाही सांगा. गेल्या चाळीस वर्षात एकच कार्यक्रम सत्ता कोणत्याही पक्षात जाऊन टिकवायची, शहराचा विकास, नागरिकांची कामं हे काहीच नाही. यावेळी ते म्हणाले, आम्ही काम केलं, निधी आणला आणि आमच्याकडे स्पष्ट विकासाचं विजन आहे, तेही आम्ही लोकांसमोर मांडतो आहोत. विकासाच्या मुद्द्यावरून आमची टक्कर आहे. हे मात्र मुद्दा बदलून भावनिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला VITA पालिकेत जाऊन कोणत्याही पदावर जायचं नाही. आपली सत्ता आल्यानंतर सर्वसामान्य विटेकर पालिकेचा कारभार बघतील. शेवटी ते म्हणाले, VITA शहरात आता जनतेचा कौल स्पष्ट झालाय. यावेळी परिवर्तन होणारच. लोकांनी निर्णय घेतलाय. आम्ही केलेल्या आणि सुरू असलेल्या विकास कामांची माहिती भविष्यात काय करणार आहोत हे लोकांसमोर मांडत आहोत, कारण आम्हाला कामावर विश्वास आहे. Bureau report, seven star news.